काही वर्षांपूर्वी एक चित्रपट आला होता बाहुबली नावाचा. काय सुंदर पिक्चर आहे, काय जबरदस्त कथा आहे, भव्य दिव्य सेट आहे, सगळ्यांना आवडला. मला सुद्धा तो चित्रपट खूप आवडला. काही दिवसांपूर्वी एक परराज्यातला मित्र मला भेटला, म्हटला अरे सर आमच्याकडचा बाहुबली काय जबरदस्त पिक्चर आहे, काय सुंदर चित्रपट आहे, काय त्याच्यामध्ये कथा आहे, काय त्याच्यामध्ये राजमाता आहे जी मुलांना स्वप्न दाखवते, चारित्र्याची शिकवण देते आणि म्हणते मेरा वचन ही मेरा शासन. आणि काय तो राजपुत्र आहे, काय चारित्र्य संपन्न पराक्रमी राजा आहे जो म्हणतोय औरत पे हाथ डालने वाले की सिर्फ उंगलियां नहीं काटते, काटते उसका गला. आणि काय तो निष्ठावंत सैनिक आहे कटप्पा नावाचा, जो आपल्या राज्यासाठी जीव द्यायला तयार आहे, अप्रतिम आहे, प्रेरणादायी आहे. असा राजा पाहिजे, असं राज्य पाहिजे, असं सैनिक पाहिजे. पण हे सगळं पिक्चरमध्ये, हे सगळं चित्रपटामध्ये, हे सगळं फिल्ममध्ये कुठे होता असा राजा, कधी होता असं राज्य, कुठे होते असे सैनिक? आणि त्या क्षणी माझ्यासारख्याच्या ओठावरती लगोलग यावं आणि मी त्याला सांगावं की अरे बाबा ऐक, असा राजा होता, असं राज्यही होतं, ते राज्य म्हणजे स्वराज्य आणि ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुला तेवढंच माहिती, तेवढं तुला कळतंय, तुझी बुद्धी तेवढीच आहे. एक काम कर, हे शिवचरित्र घे, वाचून काढ, आमच्या काही किल्ल्यांवरती जाऊन ये, समजून घे. त्या पोरानेही मोठा ध्यास घेतला, शिवचरित्र वाचून काढलं, काही किल्ल्यांवरती सुद्धा जाऊन आला आणि बरोबर महिन्याभरानंतर भेटून मला म्हणतोय, बोला सर अच्छा हुआ तुमने मुझे शिवचरित्र पढ़ने को दिया, मैं रायगढ़ पे भी जाके आया और मैंने क्या पाया, मुझे क्या मिला, मुझे मां जिजाऊ मिली जिन्होंने सिखाया कि तुम्हारे पास कुछ हो या ना हो, बस धैर्य और विश्वास हो तो बड़े से बड़ा सपना भी पूरा किया जा सकता है. मुझे राजा शिव छत्रपति मिले जिन्होंने बताया कि माँ बाप का सपना जिया जा सकता है और संघर्ष करो तो अफजल जैसे सुरमा को भी मिटाया जा सकता है. और मुझे कौन नहीं मिले, मुझे मिले तानाजी, मुझे मिले करतोजी, मुझे मिले यसाजी, मुझे मिले संताजी, मुझे मिले धनाजी, मुझे मिले मुरारबाजी, मुझे मिले बाजी. मैं आगे पढ़ता गया, पढ़ता गया, पढ़ता गया और कटप्पा को फुलता गया, फुलता गया, फुलता गया. आम्ही आमचा इतिहास म्हणून अभ्यासला पाहिजे आणि लोकांना सुद्धा तेवढ्याच ताकदीनं सांगितलं पाहिजे की काल्पनिक आणि खोट्या हिरोंचा आदर्श कशाला, तर छत्रपती शिवरायांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे, छत्रपतींचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर आहे.